Hi hello everyone, welcome to my blog. तर आज सकाळची प्रसन्न अशी सुरुवात झालेली होती, कारण आज मेडिटेशनचा कार्यक्रम माझ्या घरी मी ठेवलेला होता. बघू शकता, हे सगळे साधक अगदी सकाळी सात सव्वा सातपासून घरी आलेले होते आणि एक तास मस्तपैकी ध्यानधारणा झाली, नामसाधना झाली आणि त्यानंतर महाआरती जी असती तर ती इथं आरती आम्ही लावलेली होती. आणि आरती करताना जो एक ध्वनी असतो ना, तर तो ध्वनी ऐकून ना मला तर असं म्हणजे खूप आतून असं एक थोडंसं पॉझिटिव्ह फील होत असतं आणि तुम्हाला पण कदाचित मेडिटेशनमुळे नक्की होत असणार आहे मंडळी. त्यानंतर गरम गरम असा चहा आणि पोह्याचा बेत होता, तर आम्ही सगळ्यांनी तो एन्जॉय केलेला होता. आणि यानंतर ज्या काकू माझ्याकडे आलेल्या होत्या तर त्यांनी ही ज्ञानेश्वरी मला सप्रेम भेट दिलेली होती आणि मला त्यांनी सांगितलं की ही ज्ञानेश्वरी तू नक्की वाच, यातल्या दोन ओव्या तरी किमान वाचल्यास तर याचा फायदा तुला नक्कीच होईल. तर त्यांनी सांगितलेलं मी नक्कीच इम्प्लिमेंट करणार आहे. त्यानंतर मग दुपारी फारसं काही शूट केलं नाही, संध्याकाळी डायरेक्ट मी आता तुम्हाला भेटते आहे तुळशी विवाहाच्या इथं. हे माझ्या घरी केलेलं तुळशी विवाह आणि छानपैकी आम्ही तयारी दुपारपासूनच सुरू केलेली होती. बघू शकता, सिम्पल आणि स्वीट असं हे तुळशीचं लग्न अगदी थोडक्यामध्ये आम्ही आवरलेलं होतं. फार काही तामझाम वगैरे केला नव्हता, कारण नेहलची तब्येत थोडीशी डाऊन होती, त्यामुळं ती मला म्हणाली की आज फारशी काही मी मदत तुला करू शकणार नाही, पण सुंदर अशी रांगोळी तिने इथं काढलेली होती. त्यानंतर दिवेसुद्धा तिने लावलेले होते. आणि हे ऊस बांधण्याचा जो एक प्रकार असतो ना, तर हे आम्हाला आज खूप जड गेलं, कारण आम्हाला आमची ताकद दोघींची पुरत नव्हती, त्यामुळे आम्हाला खूप त्रास झाला हा ऊस बांधताना. बघू शकता छान अशी रांगोळी आणि ही कुंडी तुम्ही बघितली होती गेल्या व्लॉगमध्ये, छान अशी तिनं पेंट केलेली होती. आणि हे सगळं करत असताना मनामध्ये एक आनंद असतोच मंडळी, आणि तुम्हाला सुद्धा नक्कीच असं होत असणार आहे. आणि आता तुळशी विवाह संपलेले आहेत आणि त्यामुळे दिवाळी संपली असं म्हणायला हरकत नाही. आणि असंही म्हणतात की तुळशी विवाह झाल्यानंतर आपल्या दारातला जो आकाश दिवा आहे ना, तर तो लावायचा नाही, कारण त्याभोवती पितरं असतात, जी आपले जे पूर्वज असतात तर ते जमा होतात आणि त्यामुळं तुळशी विवाह झाला की घरासमोरचं लाईटिंग आणि आपला जो आकाशकंदील असतो तर तो लावायचा नाही असं मी बऱ्याच जणांकडून ऐकलेलं आहे. सो आजपासून सुद्धा मी ते सुरुवात केलेलीच आहे म्हणा. हा ब्लॉग कालचा आहे, अर्थात तुमच्या लक्षात आलंच असेल मंडळी. तर इथे बघू शकता नेहल पण आहे. यानंतर मग इथलं सगळं आवरलं, प्रसाद वाटप वगैरे केला, जी लोकं आजूबाजूला होती त्यांना बोलून. आणि मलाही जायचं होतं, कारण आपला सरकारी घाट जो आहे कृष्णा नदीवरचा, तर तिथं गाण्याचा कार्यक्रम होता. दरवर्षी फेब्रुवारी पौर्णिमेला हा गाण्याचा कार्यक्रम असतो इथं. आणि ही छोटी मंडळी सगळी आलेली आणि डान्स करत होती. आणि त्यानंतर काही दिवाळीची गाणी, काही थोडीशी भक्ती गीतं, त्यानंतर अभंग म्हणा, काही भावगीतं, हे सादरीकरण इथं सगळ्या कलाकारांचं सुरू होतं. आणि दिवाळी म्हणल्यावरती हे दिवाळीचंच गाणं आहे हे तुमच्या लक्षात आलं असेल. जवळपास तीन ते साडेतीन तास हा कार्यक्रम सुरू होता. लोकांनी कार्यक्रम खूप एन्जॉय सुद्धा केलेला होता. काही बक्षीस समारंभ सुद्धा इथं संपन्न झालेले होते. आणि कार्यक्रमाच्या अंतिम टप्प्याकडे आम्ही आलेलो होतो. बच्चे कंपनी त्यांच्या आवडीच्या गाण्यावरती डान्स इथे एन्जॉय करत होते. चला तर मंडळी, या सोडवरती आजचा व्लॉग इथं संपवते. व्लॉग कसा वाटला नक्की सांगा, आवडला तर नक्की लाईक करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.